महाराष्ट्रातला दक्षिण मराठवाडा, प्रगत राज्यातला कायम मागास असा भाग, कोरडवाहू शेतीवर आधारित जीवनमान. पुन्हा पुन्हा पडणाऱ्या दुष्काळाने शेतीचं कंबरडं मोडलेलं. इतर उद्योग व्यवसायातील रोजगाराच्या संधीच नाहीत. वीज, वाहतूक, आरोग्य या पायाभूत सुविधांचा अभाव. गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्याच्या सोयी नाहीत. रूढी, परंपरा, जातीभेद यांनी पोखरलेलं वातावरण. या सगळ्यामुळे आयुष्याबद्दलची सकारात्मकताच हरवून बसलेला हा समाज. त्यात एकोणीसशे त्र्याण्णव साली धाराशिव जिल्ह्यामध्ये किल्लारीचा जो भूकंप झाला त्यामुळे परिस्थिती आणखीनच दारुण झाली. त्यावेळेस ज्ञानप्रबोधिनीचे कार्यकर्ते सेवा कार्यासाठी इथे आले. तेव्हा लक्षात आलं की इथे तात्पुरतं काम करून चालणार नाही, तर या गावांचं रूप पालटवण्यासाठी दीर्घकालीन कामाची गरज आहे.
जाणावे ग्राम हेची मंदिर, ग्रामातील जन सर्वेश्वर, सेवा हेची पूजा समग्र, हाची विचार निवेदावा.
आपल्या देशामध्ये बहुसंख्य लोक अजून ग्रामीण भागात राहतात, त्यामुळे ते ज्या भागात राहतात त्या ग्रामीण भागाचं, ग्रामीण प्रदेशाचा विकास झाला पाहिजे, त्याचं रूप बदललं पाहिजे, ही एक कल्पना. आणि दुसरं, गावांमधनं ह्याच्यासाठी जर का कोणी पुढाकार घेत नसेल तर ज्यांना ह्याचं महत्त्व लक्षात आलेलं आहे अशा शहरातल्या लोकांनी ग्रामीण भागात जाऊन ह्या विकसनाच्या प्रयत्नाला चालना दिली पाहिजे.
भूकंपानंतर या भागातल्या दोन मुख्य गरजा होत्या, रोजगार आणि शिक्षण. माननीय अण्णांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली इथे शिवमंदिरात शाळा सुरू केली.
विद्ये अंगी व्हावा विनय, विद्या करी स्वतंत्र निर्भय, शिक्षणाने वाढावा निश्चय, जीवन जय करावया.
शाळा सुरू केली तेव्हा अर्थात इथं शिक्षणाच्या सुविधाच नाही आहेत आणि म्हणजे प्राथमिक शिक्षणाच्या पुढच्या शिक्षणाची सोय उपलब्ध करून देऊ अशा याने आपण सुरुवात केली होती. पण अर्थातच आज तेव्हासारखी स्थिती राहिलेली नाही, गावोगावी शाळा आहेत आणि अशा वेळेला ही शाळा काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण वेगळ्या पद्धतीचं शिक्षण देणारी शाळा अशी ही झाली पाहिजे.
सोलापूर शहर कुठल्या देशात आहे? भारतात. तसंच रोजारियो नावाचं शहर हा कुठल्या देशात आहे? अर्जेंटिना.
ग्रामीण भागातला विद्यार्थी ग्रामीण भागात राहिला पाहिजे, त्याचं स्थलांतर पुणे मुंबईसारख्या शहरात प्रमाण जास्त आहे, ते न होता इथंच टिकलं पाहिजे. यासाठी आठवीपासून विद्यार्थ्यांना अटल टिंकरिंग नावाची लॅब आपण आयोजित केली आहे.
मुलांना शिकवाव्या नाना कला, चापल्य ध्येय निष्ठादी सकला. गावाची सांभाळू शकेल आपुला, ऐसे द्यावे शिक्षण.
मला डॉक्टर व्हायचं पुढे जाऊन, म्हणून मी असा प्रयत्न करेन की पुढे जाऊन भविष्यात या गावात तरी हॉस्पिटल उभारण्याचा प्रयत्न करणार आहे.
हिरव्या हिरव्या रंगांची पालेभाजी छान, सांग रे बाळा यातली तुला देऊ कुठली सांग.
कारक कौशल्यासाठी भरपूर गोष्टी आहेत बालवाडीत. पण मम्मी अशी तोंडाने सोलते का रे शेंगा? कशा सोलते?
आपण हसरे पक्षीमध्ये फक्त भाषिक आणि गणिती क्षमता त्यांच्या वाढाव्यात यासाठी काम नाही करत, तर त्यांचा भावना कोश कसा समृद्ध होईल, त्यानंतर त्यांच्यामध्ये चांगल्या सवयींची सुरुवात कशी होईल,
रे वरती ठेवा हात, अंतर घ्या दोन्ही पाया,
कुठल्याही गोष्टीचा ते विचार करायला कसे शिकतील, असं सगळं आपल्या अभ्यासक्रमातून आपण घेत असतो.
जसं की मुलांना आपण जेव्हा कुठलं काम देतो त्यावेळेला जोडी कार्य, गटकार्य अशामध्ये ते आपण काम देतो.
आपली ही पद्धत एकदा व्यवस्थित छान बसली की आपण इतर गावातल्या अंगणवाड्या ताईंना आपण आपले प्रशिक्षण देऊया, आपल्या इथं बघायला बोलूया आणि आपल्या पद्धती जर त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचल्या तर कुठंच उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शिक्षणाची कमतरता म्हणजे जी मूलभूत साक्षरता असते ती कमी होणार नाही.
इथल्या ज्या स्थानिक शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या किंवा खाजगी, त्याच्यातनं मिळणारं शिक्षण, त्यातनं मुलांना पुढं काही भविष्यात फार काही करता येईल असं दिसत नव्हतं. त्यामुळं जरी या विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता चांगली असली, त्यांच्या क्षमता चांगल्या असल्या तरी काही मूलभूत क्षमतांमध्येच ती मागं पडत आहेत असं एक दिसत होतं. आणि त्यामुळं हळूहळू म्हणजे सुरुवातीला प्रज्ञा विकास, मग त्याच्यानंतर वाचन कौशल्य.
सी एस आरचा एक प्रोजेक्ट होता आपल्याला मिळालेला मैत्री पुस्तकांशी. दोन जिल्ह्यांमधल्या एकूण चाळीस शाळांमध्ये हे काम करायचं होतं. थोडंसं कुठेतरी हुकतंय असं वाटलं त्या प्रोजेक्टमध्ये, कारण त्या मुलांना वाचता सुद्धा येत नव्हतं. मूलभूत साक्षरता हेच जर नसेल तर मग ती मुलं बाकीचा आनंद कसा घेऊ शकतील? म्हणून मग पहिली ते चौथीच्या आपण विकासिका घेऊया.
जाण आम्ही तुझी लेकरे. काय? प्रत्यक्ष वस्तू अगोदर खऱ्या खऱ्या हातात देणं, त्याच्यातून स्पर्श ज्ञान पण होतंय, डोळ्यांनी ते बघतेत आणि परत त्यांना पटकन आठवतंय. कोंबडा, कोंबडाचा पहिला आवाज छान छान.
आमच्या प्रयत्नामध्ये तायांची तर साथ असतेच गावातल्या, परंतु आम्हाला पालकांची देखील साथ खूप महत्त्वाची असते, गरजेची वाटत असते. त्यासाठी आम्हाला महिन्याला प्रत्येक गावामध्ये पालकसभा घ्याव्या लागतात. पालकसभेमध्ये आम्ही ह्या पूर्ण महिनाभरामध्ये झालेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पालकांसमोर मांडतो. विकासिका प्रकल्पामध्ये मूल्यमापन करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. त्याला आपण बालजत्रा असं नाव देतो. तर त्यांना कळतही नाही की आपण स्टॉलवरती जाऊन एक्झाम दिलेली आहे आणि तिथं कोणीतरी परीक्षण करते माझं.
प्रत्यक्ष शाळेत येऊन शिक्षण घेणं अनेक मुलांना परिस्थितीमुळे शक्य होत नाही. त्यामुळे या भागातली तांड्यांवरची मुलं शिक्षणापासून वंचित राहतात. त्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं होतं.
तांडा म्हणजे काय हे मी थोडक्यात सांगतो की गावापासून साधारणतः तीन ते चार किलोमीटर अंतरावरती एखादी वस्ती राहते, त्या वस्तीला तांडा म्हटला जातो. हा तांडा पूर्णपणे लमाण समाजाचा असतो.
सुरुवातीच्या काळात आनंदशाळा झाडाखाली, अगदी रस्त्यावर सगळीकडे भरवल्या गेल्या.
आपणासी वाटे जैसे गाव व्हावे, तैसेची बालकांना शिकवावे, शहाणे करोनी सोडवावे. विद्या शिक्षणे सर्वची.
तांड्यावरती आपण दोन दोन जे गोरमाटी भाषिक आहेत त्यांची नेमणूक शिकवण्यासाठी केलेली आहे. सुरुवातीला त्यामध्ये बरेचसे अगदी बारावी काही शिकलेले आहेत, काही पदवीधर आहेत, का क्वचितच काही उच्च शिक्षित. मात्र हा मोठा प्रश्न होता की बाबा त्यांना शिकवायचं कसं, हे आम्ही इथं सुरुवातीला आम्ही डेमो दाखवणार, मग त्यांच्याकडून दोन तीन वेळेस सराव करून घेऊन त्यांना हळूहळू हळू तयार करण्यात आलं.
त्या जास्तीत जास्त ते गोरमाटी वापरतात घरामध्ये. मग आपण मराठी बोलतो तर ते मुलांना नाही समजत, जास्त लक्षात येत नाही. मग त्यांना त्यांच्या भाषेत समजून सांगितलं की ती गोष्ट पटकन कळते.
विषम संख्या कतरा वो लखन लायरो आणि पाच हे संकेती जावा.
तर हे मुलं असं जागजागी खेळत फिरत होते, कोण अभ्यास करत नव्हतं. आता कसं आहे, शाळा घेते तेव्हापासून ते ते वेळेवर येणं, बसणं, शिस्त मुलांमध्ये, शिस्त अभ्यास करण्याची, एकत्र येण्याची, खेळण्याची.
दुसरा एक समाज आहे तो मसनजोगी समाज आहे.
संजोगी वस्तीतील जी मुलं आहेत की बाबा ही मुलं कुठंतरी आम्हाला शिक्षणासाठी दिसले पाहिजेत. एक कंटेनर स्कूल त्या ठिकाणी आला आणि त्याचा सकारात्मक परिणाम झाला. आज त्या ठिकाणी दररोज वीस मुलं शिक्षणासाठी येतात. त्याच्यानंतर ही मुलं आम्हाला केवळ एखाद्या मोठ्या नोकरीवर जाऊन पोचतील पोचतीलच यातून, मात्र त्याहूनही पुढे जाऊन हे मुलं आपल्या समाजासाठी, स्वतःच्या समाजासाठी काहीतरी पुढे करतील अशी त्यांच्यामध्ये भावना आणि प्रेरणा निर्माण करून त्यांना तसं तयार करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे.
अजब ऐसी शिक्षणाची प्रथा, जेथे कामी नये बापाची संथा. बाप करी शेतीची व्यवस्था, मुलगा मागे नोकरी.
शेती हा पेपर लिहून शिकण्याचा विषय नाही. शेती हा प्रत्यक्ष करून बघण्याचा, वेगवेगळे प्रयोग स्वतःच्या शेतावर करून बघण्याचा. आणि कोर्स आत्ता आपण इथे चालवतो जो दहावीनंतरचा दोन वर्षाचा डिप्लोमा कोर्स आहे, तर मुळात त्या कोर्सची रचना ही अशा यांनीच केली होती की शेतीमधलं कुशल मनुष्यबळ निर्माण व्हावं, त्यांना स्वतःचे शेती आधारित उद्योग करता यावे, त्यांना स्वतःच्या शेतीमध्ये सुधारणा करता याव्यात.
मुळात शेतीमध्येच आवड कशी निर्माण होईल, आवड निर्माण करण्यासाठीचं एक वातावरण, पोषक वातावरण आम्ही या ठिकाणी निर्माण केलेलं आहे.
तुम्ही जर इथं शिकत असाल तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट जे शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनात येतात, जे शेतीत करतात, त्या सर्व गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजेत.
माती परीक्षण कधीच केलं नव्हतं आम्ही. पहिल्यांदा मातीचा नमुना कसा घेतात हा शिकलो आम्ही.
शेळीपालन असेल किंवा इतर गोष्टी असेल, गोट्या संबंधित वगैरे, हे फक्त पुरुष करतात हे माहिती होतं. पण श आमच्या शाळेत आल्यावर कर समजलं आम्हाला की हे आपण महिलाही करू शकतात.
एक्सिलेटरवर पाय ठेव. हां, बरोबर.
आणि आत्ता मी सुरुवात केली आहे, माझ्यासोबत अजून माझ्या वर्गातल्या वर्गमैत्रिणी सुरुवात केली आहे, तर आजूबाजूचा आमचं बघून इतर मुलींना पण प्रोत्साहन भेटेल.
विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची शेती करण्यासाठीचं एक व्यासपीठ तर आहेच आहे. अगदी नवीन व्यवसाय सुरू करण्यापासून त्यांना ते स्टेबल होईपर्यंत सगळे एकूण मार्गदर्शनसुद्धा आपण सध्या करतो आहोत.
मी आता हराळी प्रबोधिनीमधून आल्यापासून मी शेतीच करतो. टोटल एकशे सत्तावन्न एकर जमीन आहे. नंतर आता पुढं सुधारित पद्धतीने गोल्डन सीताफळ, पेरू, द्राक्षाची बाग अशा पद्धतीने वाढवावं असं वाटतं.
आमचा जिल्हा हा तसा आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो महाराष्ट्रामध्ये. तर शेतकऱ्याचं मनोधैर्य वाढवण्याचं काम मला यामधून करता आलं आणि ती कला पूर्वीची शाळेमधून असल्यामुळं मला त्यामध्ये काम करताना बरेच चांगले अनुभव आले.
नुसते नको उच्च शिक्षण हे तो गेले मागील युगी लपून, आता व्हावा कष्टिक बलवान सुपुत्र भारताचा.
इथं दुष्काळाची समस्या एकूण या भागामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रातच खूप तीव्रपणे होती आणि ज्ञानप्रबोधिनीलाही पाण्यातल्या कामाची मोठी परंपरा, पार्श्वभूमी अशी होती. त्यामुळं सुरुवातीला गावांमध्ये काम करत असताना पाणी हा विषय करू घेऊन काम करू.
मुलांच्या शिक्षणाइतकाच लोकशिक्षण हाही कळीचा मुद्दा आहे. त्यावर काम करण्यासाठी दोन हजार चौदामध्ये प्रदेश विकसन ह्या विभागाची सुरुवात झाली.
आणि मग त्यातून आता प्रत्येक गावामध्ये आपले जलदूत या नावाने संकल्पना मांडून ती व्यक्ती प्रत्येक गावामध्ये आत्ता पाण्याबद्दलची एकूण जे काही नोंद आहे ती नोंद ठेवली जाते.
आपण आता गावच्या लेव लेवलला चौदा विहिरीची नोंद घेतो आहे. ज्या विहिरीची पातळी वरी आहे पाण्याची, त्या विहिरीतलं पाणी आपण घेऊ शकतो दुष्काळाच्या पिरियडमध्ये.
विहीर खोलीकरण जे आपण काम करतोय तर ती सामूहिक विहीर असली पाहिजे.
आणि आपण अल्पभूधारक ज्याची दोन तीन चार एकर शेती आहे त्याच्यासाठीच करतो, ज्याला पाणी नाहीये.
आमचं स्टार्टिंग उत्पन्न तर झिरो टक्के होतं. विहीर पाडण्याच्या आधी काहीच उत्पन्न निघत नव्हतं.
आता उत्पन्न चांगलीच वाढली एक चार पाच लाखावर वर्षाची. हं. पहिले एक पन्नास हजार माग वर्षाची.
टाकीची गरज आहे आणि जिथे गरज आहे, जिथे लोक कष्ट घ्यायला तयार आहेत, तिथे एकत्र येऊन त्यांचं एकत्र संघटन होऊन खूप चांगल्या पद्धतीने ते त्यांचा प्रश्न सोडवतात.
म्हणून मग इन्सिस्ट केलं की लोकसहभाग थोडा तरी असला पाहिजे, कारण जोपर्यंत तुमचं सहभाग नाही, तुमचं काही कॉन्ट्रीब्युशन नाही, तोपर्यंत तुम्ही त्याची ओनरशिप घेत नाही.
सेवावृत्तीने वागता ग्राम उद्धाराचे फळ ये हाता, लोकवशीकरणाचा सेवे परता मंत्र नसे कोणी.
आणि ते टाकी स्वतः मी या हाताने केल्यामुळं की आता प्रत्यक्षात दुसरीकडे कुठं करायचं म्हटलं तर मी स्वतः पण करू शकतो असं माझं माझ्या डोक्यात ते बसून गेलं.
आपण आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये सेंद्रिय शेतीचा प्रचार व्हावा, ती औषधं स्वतःच्या शेतकऱ्याने स्वतःच्या शेतावरती बनवावीत ह्याच्यासाठी त्याला प्रशिक्षण देतोय.
जे काही साहित्य तुमच्या घरामध्ये आहे त्याचा वापर करून तुम्ही सेंद्रिय निविष्ठा तयार करून चांगल्या प्रकारची पिकं तुम्ही तयार करू शकता असा अनुभव त्यांना दिला. त्या
आता ह्या वर्षी आम्ही सेंद्रिय तिथं जोड पेरली होती, त्याला दुसरा खात आम्ही जरावी घालायला नाही, तर आठ गट्टे जोड निघाली.
त्यानंतर मग गेल्या एक दोन वर्षापासून आपण त्यांच्या शेतामध्ये पेरण्यासाठी म्हणून आपण मूग आणि तुरीचं बियाणं काही प्रमाणामध्ये आपण त्यांना दिलं आणि ते बियाणं त्यांनी पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने आपल्या शेतामध्ये पेरलं आणि उत्पन्न झाल्यानंतर त्यांनी आपल्याकडे आणून दिलं.
तुरीला मुगाला भाव मार्केटला जास्त मिळत नाही. मग त्यांनी काय केले, इथं डाळमिलचा उपक्रम राबवले शा शाळेमध्ये.
आता पुढचा टप्पा म्हणून असा आपला प्रयत्न आहे की त्याच शेतकऱ्यांनीही डाळमिल चालवायला घेणं अपेक्षित आहे आणि मग त्यांनी ती स्वतः विक्रीसुद्धा स्वतःच त्यांनी करावी.
या भागातल्या बहुतांशी महिलांचे प्रश्न म्हणजे महिलांना स्वतःची अशी ओळखच नाही, निर्णय स्वातंत्र्य नाही, शिक्षण नाही, अठरा वर्षांच्या आत लग्न, लवकर होणारी मुलं, हे सर्व मूलभूत प्रश्न आहेतच. या महिलांमध्ये, किशोरींमध्ये आत्मभान आणि आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी स्त्री शक्ती प्रबोधन या प्रकल्पाची सुरुवात झाली.
ते हे स्वतः सिद्ध माऊलीपण, स्त्रिये अंगी सहजची घडण, त्याचा विकास करावया पूर्ण, उत्तम शिक्षण पाहिजे.
पाचवी, सहावी आणि सातवी ह्या वयोगटापासून काम करायला सुरुवात केलेली आहे आणि आता सध्या तेरा ठिकाणी ते सुरू आहे.
ते घेण्यासाठी एकूण बावीस तायांचा गट आहे. काही ठिकाणी स्थानिक ताया काम करतात आणि काही ठिकाणी हराळीवरून जातात आणि तिथं सत्र घेतात.
आता ही दुसरी जी गोष्ट आहे ती कोमलची आहे. ती तुमच्यासारखी छान खेळायला आवडणारी. काय करायचं असं जर कोणी आपल्यासोबत करायला लागलं तर काय करायचं? भवितव्य लेखामध्ये मांडलंय आम्ही पुढं की पंचवीस गावांमध्ये आम्ही किशोरी विकासचा विस्तार करू आणि त्याच्यामधून मग युवती आणि किशोरी अशा दोन वयोगट घडतील.
तर हराळीचं हे जे केंद्र आहे, ह्या केंद्राचं मुख्य योगदान मला असं वाटतं की या भागातलं जे अनआयडेंटिफाईड असं अशा प्रकारचं एक पोटेन्शियल आहे तर ते इथे यायला लागलं आणि परिवर्तन मुलांमधलं आणि मोठ्या माणसांमधलं इथे मी आता गेली पंचवीस तीस वर्ष मी पाहते आहे ते आणि त्याबद्दल खूप समाधान मला वाटतं.
कार्यकर्ता तोची गावाचा, जास लोभची नाही कोणचा, अमुचा गावची मोक्ष मुचा मानावा त्याने.
विवेकानंदांनी म्हटल्याप्रमाणे माणसातल्या पूर्णत्वाचं प्रकटीकरण ही भूक सगळ्यांच्यामध्ये दिसून येते. म्हणजे आपण आता तांड्यांवर काम करत असू किंवा वस्त्यांवर काम करत असू तर तिथंसुद्धा प्रबोधिनीच्या माध्यमातून आम्हाला काय मिळालं, इथं काम करण्यातनं आम्हाला आमचा विकास झाला असं वाटतं, काहीतरी चांगलं करतो आहोत याचा आनंद आम्हाला मिळतो आहोत आणि आम्ही जे करतो ते जास्त लोकांच्यापर्यंत पोचवलं पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
स्वतःचा विकास झाला पाहिजे, आतली शक्ती आपली ओळखली पाहिजे आणि
आणि माझा आनंद मला जोपर्यंत सापडणार नाही तोपर्यंत माझाही विकास होणार नाही, माझ्या गावाचा विकास होणार नाही.
त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण जास्त असतं.
तर ज्यांच्या मनामध्ये खेड्यांचं रूप पालटण्याचं स्वप्न आहे आणि ते एकीकडे अध्यात्म, देशभक्ती आणि विज्ञान या तीनही अंगांनी ज्यांना त्याची समजूत आहे असे लोक जसजसे तयार होतील तसतसं या भागाचं रूप पालटायला खऱ्या अर्थाने मदत होईल.
ऐसे लोक निर्माण करावे, तरीच उद्या ये जग नवे. नांदेल ग्राम विश्ववैभवे सर्व काळ तुकड्या म्हणे.